हाय, हॅलो, नमस्कार. सर्व गोडताईंचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. इकडे माझ्याकडे ब्लाऊज पीस वेल्वेटचा जो होता तो शिवून शिल्लक राहिलेला होता. खूप सारं कापड शिल्लक होतं, तर त्याच्यातून आता आपण छान आणि युनिक असं काहीतरी शिवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हालासुद्धा आवडेल. आणि इकडे माझ्याकडे मॅचिंगचा जुळता मिळता अस्तरसुद्धा होता, तो घेतलेला आहे. जास्त नाही, थोडासाच पाहिजे होता, तो होऊन गेला तो मॅचिंगमध्ये. आणि इकडे आट्याची आपली 5 किलोची गोणी असते ती घेतलेली आहे. तुम्ही इकडे प्लॅस्टिकची गोणी, रबर शीट किंवा आपल्या कपड्यात निघलेला स्पंज असतो ना तो सुद्धा तुम्ही इकडे वापरू शकता. इकडे मी 8.5 इंच घडीवर घेतलेला आहे बघा. दोन आपल्याला तुकडे हवे आहेत तर 8.5 इंचाला खून करून घेते, एक्स्ट्राचं कट करून टाकणार आहे. आणि इकडे 6 इंच, तर 6 इंचापेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे, खालीवर आहे ते मी कट करून टाकणार आहे. तर 6 बाय 8.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि खालच्या साईडचं मी कट करून टाकलेलं आहे. कैचीने आपण ते शेपनुसार आपण ज्या खुणा केलेल्या आहेत तिथे कट करून घ्यायचं. तर सुंदर आणि खूप खूप मस्त होते. म्हणजे वेल्वेटचं कापड नसेल तुमच्याकडे, कुठलं जे काही असेल ना छोटं पर तुकडा, त्याच्यातून तुम्ही ते शिवू शकता. आणि हे खरंच खूप सुंदर होतं, मस्त होतं. तर आता इकडे मी छान असं कट करून घेतलं. थोडंसं खालीवर हो झालं असेल ते सरळ करून घ्यायचं आहे. आता वेगवेगळं करून घेते. अस्तर आणि वेल्वेटचं कापड मी कट नाही केलेलं, ते कट करून घेते आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, 8.5 बाय 6 इंचाचं आहे. खूप सुंदर होतं. आणि बघा आता इकडे मी ते साईडला ठेवून घेते आणि तिकडे कट करून घेते कापड. मेन ब्लाऊज पीस जे आहे ना वेल्वेटचं कापड ते, तर त्याच्यातून अजून काहीतरी होईल, म्हणजे एवढं आहे ते छोटाच पाऊच होईल आता हा. आणि दुसरा अजून एक छोटासा पाऊच होऊन जाईल एक. पुन्हा कधीतरी काहीतरी याचं आपण शिवूया पुढे कधीतरी. तर चौकोनी जशा आकारानुसार मी कट करून एक्स्ट्रा थोडंसं कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे कसं आपण ज्यावेळेस मधून शिलाई आडव्या तेवढ्या आडव्या आणि उभ्या मारतो ना, तेव्हा मग ते कसं कापड हे जातं. आणि हे वेल्वेट म्हणजे कुठलं पण कापड थोडं एक्स्ट्रा ठेवलेलं बरं, नंतर आपण एक्स्ट्राचं आपल्या फिनिशिंगने आपण कट करून घेऊ शकतो. तर इकडे मी खालच्या साईडला मेन कापड वेल्वेटचं, वरती त्याच्यामध्ये प्लॅस्टिकची गोणी म्हणजे आपलं आट्याचं जे कटिंग केलेलं होतं ते, आणि अस्तर, असं तीन एका खाली एकावरती एक ठेवून व्यवस्थित टाचण्या लावून घेतलेले आहेत. आणि आपण आता छान त्याला चारही साईडने आपल्याला शिलाई मारून मधूनसुद्धा विल्टिंग करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही क्रॉसमध्ये सुद्धा शिलाई मारू शकता, पण मी सरळ चौकोनीमध्ये चक्समध्ये शिलाई मारून घेतलेले आहेत. खूप सुंदर होतं. फक्त हे आहे ना वेल्वेट असं मशीनचं फळे आहे ते आहे ना व्हाईटवालं, त्याला चिपकलं जाते असं असं म्हणून मी असंच करून घेते आणि खरंच खूप सुंदर होतं हे. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. झटपट आपण शिवून घेऊया मस्त असं.
छान असं आपलं क्विल्टिंग करून झालेलं आहे, बघू शकता. एक साईडला ठेवलं आणि एक घेतलेलं आहे, एकावरती एक ठेवलं तर एक छोटं मोठं होऊ शकतं म्हणून. आणि हे थोडंसं हे होईल म्हणून मी त्याला टाचण्या लावून घेते. आणि आपल्याला एका साईडला कुठल्या पण एका साईडला गोलाकार शेपमध्ये आकार द्यायचा आहे. तुम्हाला चॉकने देऊ शकता, तुम्ही देऊ शकता, डायरेक्ट कैचीने दिला तरीसुद्धा चालून जाईल. कैचीने छान आकार येतो. मी कैचीने त्याला एक कट करून घेतलं, नंतर पुन्हा सुद्धा ते दुसरंसुद्धा मी तसंच फोल्ड करून टाचणी लावून घेतलं, जेणेकरून म्हणजे काय होतं ते खालीवर होतं आणि एक छोटं आणि एक मोठं झालं की खूप इश्यू होतो. त्यासाठी थोडासा त्रास झाला तरी चालेल, पण आपल्याला म्हणजे व्यवस्थित आलं पाहिजे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही एकावरती एक ठेवून
5,000, 10,000.
मी त्याच्या पहिल्या जसं आपण केलं त्याच्यानुसार त्याला कट करून घेतलं. आता इकडे टाचण्या काढून घेते मी
आपली मार्क टक्केवारी येत असली तर
आणि आता ओपन करून बघू किती सुंदर आलेला आहे आकार. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये छान आलेला आहे आकार. आता इकडे आपल्याला चेन लावायची आहे, तर चेन मी मापानुसार थोडीशी अर्धा इंच पाव इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे आपल्याला रनर लावायला त्याच्यासाठी. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता थोडीशी जास्त, पण मी रनर लावायला कसं थोडीशी एक्स्ट्रा घेतली म्हणजे रनर लावण्यासाठी कधी पटकन लागला जातो, कधी नाही लागत. तर त्यासाठी थोडंसं एक्स्ट्रा घेतलं म्हणजे थोडंसं एक्स्ट्रा आपण कट करून टाकू शकतो, कमी नको पडायला. तर पुन्हा चेन त्याच्यावरती उलटी ठेवली ना, शिलाई मारली, आता पुन्हा दाब शिलाई देऊन घेते. मॅचिंग असेल तर तुम्ही मॅचिंगसुद्धा लावू शकता, पण इकडे माझ्याकडे मॅचिंगचे प्रत्येक कलर नाही आहेत, मी ब्लॅकच कलरचे आणलेले आहेत. ते बघू शकता. ते एक चेन लावून झाली, त्याच्यानंतर उलटी जे आहे ना दुसरा भाग तो उलटा ठेवला तसा आणि त्याच्यावरून शिलाई मारून घेतली. एकदम इझी आणि एकदम सोपं पद्धतीने छान असं फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. आणि असे आपण आजकाल म्हणजे घरात छोट्या छोट्या आपल्याकडे खूप सारे आपल्या शिवायला ब्लाऊज जर शिवत असेल त्याचे तुकडे वगैरे राहतात, त्याचेसुद्धा आपण असे शिवले आणि दाखवले आजूबाजूला तर ते सुद्धा आपल्या आरामात हे विकत घेऊ शकतात.
बोललो त्याच्यावर गेलो जरा.
खूप छान आणि खूप सुंदर होते. आता इकडे मी रनरसुद्धा जॉईन करून घेतला. रनर थोडासा मोठा, मला त्याचं जे दांडी होती ना पकडायची, खूप जर थोडीशी लांबच भेटली तर असं. तर बघा आता छान अशा आपला रनरसुद्धा जोडून झालेला आहे.
पैसे
आत्ता त्याला उलट्या साईडला मारून आपण आकारानुसार त्याला शिलाई मारून घ्यायची. एकदम सोपं, म्हणजे कोणीही शिवू शकतं. तुम्ही कोणीही म्हणजे शिकलेलं नसेल किंवा मशीन फक्त चालवता येत असेल त्याला, ते सुद्धा हे शिवू शकतो. याला काहीही जास्त अवघड नाही आहे. म्हणजे ह्याला टेलरिंग आलंच पाहिजे असं काही नाही, एवढं सोपं आणि एकदम इझी आहे. अशा पद्धतीने आपण शिवून सेलसुद्धा करू शकतो. आपण म्हणजे 1-2 शिवले, 4 शिवले, 5 शिवले असे एकमेकाला दिलं ते एकमेकाच्या ह्याने आपला बिझनेस वाढू शकतो, असं होऊन जातं. तर छान असं झालेलं आहे बघा. आता इकडे मी पायपिंग लावली, तुम्हाला हवं असेल तर लावा, नाही लावले तरीसुद्धा चालून जाईल. पण पायपिंगने काय होतं की फिनिशिंग खूप छान राहते. <coughs> फिनिशिंग खूप छान होते. मग पायपिंग करायला केली ना थोडासा त्रास होऊन जातो, जास्त थोडासा वेळ लागतो, पण फिनिशिंग खूप खूप सुंदर होते. अशा पद्धतीने बघा पायपिंगसुद्धा मी अशी झटपट करून घेते. आणि ह्याला कसं झालं, एक साईडला थोडंसं असं हो आतल्या साईड वळलंच जात नव्हतं, मग थोडेसे मी कट्स देऊन घेतले.
साहित्य पण
सुंदर असे कट्स झालेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत कट्स.
आपलं साहित्य पोरं बिरं सगळं आपलं साहित्य, शिलाई मशीन आहे दोन, परत हां फ्रीज, वॉशिंग मशीन,
छान अशा पायपिंगला
कपाट, अजून
डबल फोल्ड करून शिलाई मारून घेते पायपिंगला.
आणि
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला फायनली लुक तुम्ही नंतर पुढे बघतीलच. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ. जय बाळूमामा.